डॉक्टरांच्याकडून चांगल्या पद्धतीचे अत्याधुनिक उपचार मिळणार आहेत. त्यामुळं आम्ही हे हॉस्पिटल मोठ्या ताकदीनं पूर्ववत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. ज्या वांडलेस साहेबांनी निस्वार्थी भावनेनं 130 वर्षापूर्वी या हॉस्पिटलची निर्मिती केली, एवढा मोठा ऐतिहासिक इतिहास या हॉस्पिटलला असताना काही चुकीच्या गोष्टी पसरवून या हॉस्पिटल कसं बंद पाडून याचं खंडर करून याचा बाजार मांडून आपला स्वार्थ काय मिळतोय का बघणारी काही विघ्नसंतोषी लोक आहेत. आणि ज्यांनी हे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते लोक या प्रिमायसेसचे नाहीत, ते कामगार नाहीत, ते ट्रस्टी नाहीत, यामध्ये कोणीही नाही. फक्त एक या चुकीच्या गोष्टी पसरवून या हॉस्पिटल कसं बंद पाडून कुणाच्या तरी घशामध्ये घालण्यासाठी प्रयत्न केलेला होता, पण तो आम्ही आता डाव होऊ देणार नाही. या हॉस्पिटल आम्ही पूर्णवत चालू करणार आहे, मोठ्या ताकदीनं चालू करणार आहे आणि इथल्या जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करण्याची आम्हाला जी संधी मिळालेली आहे ती.